नमस्कार मित्रांनो, आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्तीचे अनेक वर्षापासूनचे संबंध, वकिलाचा मोठा दावा काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दिशा सालियान मृत्यू प्रकरणाची पुन्हा चौकशी होणार आहे. दिशाचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सीबीआय कडून चौकशी करण्याची मागणी केली आहे. यावरून आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान आता दिशा सालियानच्या वकिलाने मोठा दावा केला आहे. आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्तीचे अनेक वर्षापासूनचे संबंध होते. पार्टीच्या वेळेस सालियानच्या फ्लॅटवरती आदित्य ठाकरे असल्याचे डिजिटल पुरावे मिळाल्याचा दावा वकिलांनी केला आहे. वकील निलेश ओझा म्हणाले की रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरे यांचे संबंध खूप जुने आहेत. चौवेचाळीस वेळा यांचे एकमेकांना फोन कॉल झाले होते. दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत यांचा मृत्यू झाला तेव्हा या दोघांचे चौवेचाळीस वेळा कॉल झाले आहेत, असा मोठा दावा वकिलांनी केला आहे. दिशा सालियानच्या फ्लॅटवरती पार्टीच्या दिवशी आदित्य ठाकरे उपस्थितीत होते हे सिद्ध करणारे डिजिटल पुरावे आहेत. मोबाईल टावर लोकेशन आणि अन्य पुरावे आहेत. हे पुरावे समीर वानखेडे यांच्याकडे आहेत. आदित्य ठाकरेंसोबत उद्धव ठाकरे, पोलीस अधिकारी हे सुद्धा आरोपी आहेत. या लोकांना कस्टडीमध्ये घ्या, हा तपास उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत करा. मुंबईत निपक्ष सुनावणी शक्य नाहीत. या प्रकरणाची सुनावणी सीबीआय कडे असली पाहिजेत, असंही वकील यावेळेस म्हणाले. या प्रकरणाची सुनावणी महाराष्ट्राच्या बाहेर व्हायला पाहिजे. चौदाव्या माळ्यावरून एखादी बॉडी पडली तर ती पंचवीस फूट दूर अशी पडेल. हा सीन रिक्रिएट करायला पाहिजे. घटनास्थळावर पुन्हा एकदा चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी वकिलांनी केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.